बघणाऱ्यांना बघू शकता, चाललोय आता संभाजीनगरला. तेजस मोरे, मंगळवाडा पोलीस. नाही हो, ही लॉग आहे, कोणाला कोणाला पाठवत नाही मी, पण चुकून पण शिव्या खाणारा माणूस मी नाही.
तेरे नाल सुबह मेरी, तेरे नाल शाम.
तर बॅकग्राऊंडला आवाज येते गाण्याचा, पण जरा आवाज कमी करू, नाही तर मला मी लॉग मध्ये टाकणार नाही, नाही का. आणि कायम मला असं वाटत होतं माझं पण स्टुडिओ असेल घरात माझ्या. देवाऱ्यावर कसं फुलं ठेवतात तसं करण दादानं फुलं ठेवलेत, बघू शकताय. आमच्याकडं निवत करताना एवढं तामटा करतो नाही बारका.
धर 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 धर.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, गुटू आमचा टाटा म्हणतोय मला, टाटा करतोय. आहा. कसा असतोय रे लाल्या?
मामाला सोडायला बाय करायला आलाय.
काय रे गोटू, मला सोडायला बाय करतोय. चला बघणाऱ्यांना बघू शकता, चाललोय आता संभाजीनगरला. तर मला टाटा बाय बाय करायला आमचा गोटू आलाय, बघू शकताय.
तुझ्या आठवणी खूप.
तर बघणाऱ्यांना बघू शकता कोण भेटलाय आपल्याला, तेजस मोरे, मंगळवाडा पोलीस. तर रात्रीच्या पावणे दोन वाजलेत आणि गाडी ब- बंद पडली आणि इथं थांबलेलो हॉटेलवर. मी तेजस गाठ पडला आपला, तर भेटून आनंद झाला आणि पुण्याच्या आठवणी ताज्या झाल्या. दोन झाले ना. अंडा बुर्जी खाऊया त्याच्यासोबत. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता, काम काय होत नाही म्हणतात,
बरं.
सकाळी बघू म्हणतात भाई मिस्त्री भाई,
हे सकाळी बघू नाही, चालू आहे काम.
पण मला भ्या वाटायला लागली होईल का नाही म्हणून चालू. तर काम कार्यरत आहे, जाऊ आता आपण शेडमध्ये बसू. तर बघू शकता आता यांनी दुकान पण बंद केलं आणि ट्रॅव्हल पण काय चालू नाही आणि ट्रॅव्हल मधली लोक पण काय उतरली नाही, ती एकटाच उतरलोय मी खाली. आता एक दीड तास झाला असेल ट्रॅव्हल बंदच आहे नाही का. मिस्त्री आलाय, नीट करायला लागलाय. तोपर्यंत काय करू म्हणून एक डोक्यात आलं. मग अशी मी येताना जरा किरकोळ एक विषय झाला ते म्हणून अं, त्याचं नाव कट करतो नाही का, एक्स वाय झेड असं समजू त्याला. एक अं, दोस्त आहे आपला, मग थांबलेला आम्ही दोघं बोलत होतो आणि त्याचं त्याचं काहीतरी अं, वाकडं होतं काहीतरी वाटतं. आणि तीन मी बोलत असताना ए- पन्नास पन्नास मीटर अंतरावरनं काहीतरी तुला भारी वाटायला लागले का, हे झाले का, ते झाले का, आणि त्या तोंडातनं चुकून शिव्या गेल्या नाही आम्हाला. पण चुकून पण शिव्या खाणारा माणूस मी नाही. मग माझी पण मर्यादा आहे, मी दहा सेकंद अकरा सेकंदच्या वर कुणाला ऐकून घेत नाही, नाही का. ते माझ्या स्वभावातच बसत नाही की मला कोणतरी भारी बोलावं नाही का. त्याला म्हणतोय दोस्त आहे तू माझा नाही का, म्हणजे भावासारखा आहे. कशाला तसं बोलत असतोय? माणसं आहे तर नाही का, चार चौघ आहे ती, मोठी माणसं आहे ती. जरा आपण आता मोठं झालोय नाही का, शिव्या वगैरे मला चालत नाही, खपत नाही. तर भारीच बोलायला लागला नाही का, अजून म्हणजे बोलता बोलता शिव्या बिव्या द्यायला लागलाय नाही का, असं तसं. तर ऐकत नाही, बोल लागला. घेतली बाटली, रपकवली त्याला बाटली, बिअरची बाटली. शांत झाला. आणि ट्रॅव्हल्सचं टायमिंग झालं माझं. आल्यावर ट्रॅव्हल्समध्ये बसल्यावर दोन तीन फोन आलं त्याचं. मग दादा दादा म्हणू लागला आणि परत काय अजून त्याला चढलेली वाटतं काय तर झालं. तू असं करायला नव्हतं पाहिलं होतं, तसं करायला नव्हतं पाहिलं होतं. मग अशी जर गुपचूप मार खाऊन घेतलाय. तर सांगायचं एवढंच होतं, माझ्या मनात कोणाबद्दल काय नसते आणि माणसांनी ज्याच्या त्या परीनं राहावं माझ्याबरोबर. मग ती बेवडा आहे म्हणून असं मला म्हणायचं नाही, पण असं कोण पण असू दे एक्स वाय झेड, असं कोण म्हणजे जास्त करून नादी लागत नाही. सगळ्यांना माहिती आहे स्वभाव कसा आहे असं तसं. तर भाषण लय झाले, भेटू उद्या संभाजीनगरमध्ये. चला आता बाय बाय टाटा. ट्रॅव्हल्स काय चालू होत नाही वाटतं अजून. तर अखेरकार आले दुसरे ट्रॅव्हल, पण बघू शकता तुम्ही नाही का, सगळे उभा राहिलेत, सगळे ऍडजस्ट करायला लागलेत. ते बहिणीने विचारलं मला नाही का, नक्की कशाला आलाय, काय करायला आलाय. तर मी म्हणलं लेखक आहे, गाणं बनवायला आलोय. तर मग त्यांनी म्हणले मी पण गायक आहे. तो आवाज देखते उसका. हा भाई बोलो.
तेरे नाल सुबह मेरी, तेरे नाल शाम, तू ही जिंद मेरी मेरी जान माही वे, जिंदगी तेरे नाम.
तर बघू शकता मस्तपैकी ड्रेसिंग वगैरे करून आलोय नाश्त्याला. तर संभाजीनगरची स्पेशल मिसळ खाऊया अंकुल बरोबर. तर केला नाश्ता, चहा पिऊ आता संभाजीनगरचा स्पेशल आहे म्हणतोय दादा.
तू हवे मला तू हर बार का.
तर बघणाऱ्यांना बघू शकता गाण्याचं ऑलमोस्ट काम संपलंय आणि करण दादा गेलाय खायला आणायला. तर बॅकग्राऊंडला आवाज येते गाण्याचा, पण जरा आवाज कमी करू नाही तर मला मी लॉग मध्ये टाकणार नाही, नाही का. तरी पण आवाज येत असेल है ना.
तर गाण्याचं ऑलमोस्ट काम झालंय आणि बघू शकताय करण दादाचा स्टुडिओ. आणि कायम मला असं वाटत होतं माझं पण स्टुडिओ असेल घरात माझ्या, आणि असंच करण दादाच्या घरी आल्यावर त्याचा स्टुडिओ बघून हे माझंच घर आहे असं वाटतंय मला. कारण माझी लई इच्छा असायची मी लिखाण पण माझ्या स्टुडिओत करावं, प्रोग्रामिंग पण माझ्या स्टुडिओत करावं. बघू शकता बेड वगैरे, इथंच चिल करायचं, इथंच खायचं, इथंच गाणी बनवायची, इथंच माझं संपूर्ण आयुष्य स्टुडिओत आणि कला सादर करण्यात घालवावं आणि घालवतोय सध्या. पण असं वाटत होतं नाही माझं स्टुडिओ असावं म्हणून. मस्त झालंय काम. बॅकग्राऊंडला तुम्हाला येत असेल ऐकू. तर बरं वाटतंय इथे येऊन नाही का मला. तर ओके, गाण्याचं काम झालंय, आता दुसऱ्या गाण्याचं काम चालू. तर ओके. आणि महत्वाचं स्टुडिओ स्टुडिओ नसते नाही का, मंदिर असते स्टुडिओ म्हणजे एक आर्टिस्टसाठी, प्रोड्युसरसाठी. तर आपल्या देवाऱ्यावर कसं फुलं ठेवतात तसं करण दादानं फुलं ठेवलेत, बघू शकताय. सगळ्या इन्स्ट्रुमेंटवर फुलं ठेवलेत. तर बघणाऱ्यांना बघू शकता दिवसभरात चुनू मुनू खाऊन जेवायला आलोय. तर आपण काय मागवलंय बघू शकताय स्टार्टरला,
So it's chana garlic masala papad, that's Anukul, me, Karan official and Shaggy.
chana garlic, that's Anu, okay that's Saggy. आणि ही डायरी आपली मेनू कार्ड नाही, तर गौर करा.
तो या जेवण करायला.
सो जेवण करायला आकांक्षा.
शॅग शॅगी की पब्लिक आओ खाना खाने, गाने गाण्याची पार्टी शॅगी भाऊ करना. ये बड़ी पार्टी लेंगे, बड़ी सी पार्टी लेने के बाद फिर मन को चैन मिलेंगे. ठीक है.
ओके, ताट आल्यावर भेटू. तर श्रावण स्पेशल व्हेजच खातोय नाही का. काळा बैंगन मसाला आणि भाकरीचा दामटा बघू शकताय, तिळाची तिळाची भाकरी.
तिळाची बाजरीची भाकर.
आमच्याकडं निवद करताना एवढं दामटा करतो नाही बारका.
इकडे मेन स्टार्टरला येते मेन.
होय का? तर चव बघूया.
काळ्या मसाल्याची
काय?
खाल्ले खाल्ले शेवगा भेटते, शेवभाजी भेटते काळ्या मसाल्याची.
शब्दात एक्सप्लेन नाही होणार अशी चव आहे. शब्दात एक
शब्दात एक्सप्लेन नाही होणार अशी चव आहे. तर बघणाऱ्यांनो, तुमचे तुम्ही नियोजन करा आणि तुमचे तुम्ही खावा. चला आता बाय बाय, टाटा. तर बघू शकताय कलाकार खातोय कलाकंद गोकुळ वृंदावन स्वीट्स मध्ये.
आला का?
एवढं
एवढं भारी रायमिंगला किती तोफांची सलामी. कलाकार खातोय कलाकंद.
कला कलाकंद
या रायमिंगला किती तोफांची सलामी?
पाच तोपांची सलामी,
पाच तोफांची सलामी.
दोन दोन तोप देणार. ओके, धन्यवाद दादा.